आम्ही प्रशासनात काम करतो मी सुद्धा गेले कित्येक वर्षापासून ह्या प्रशासनाबरोबर काम करणारे आमचे राजे महापौर होते नगरसेवक येते ते पास्टर मध्ये आमचे विक्रम भैया नगरसेवक होते त्यांनी त्यांच्या लहानपणापासून राजकारण पाहिलं एवढा एकतर्फी आम्ही प्रशासन पाहिलं नाही साहेब एवढं एकतर्फी प्रशासन खरं नाही पाहिलं तुम्हाला मी तर प्रूव्ह करून देईन आम्ही हातबल झालो आम्ही हातबळ झालो आमच्या कार्यकर्ता जरी आमच्या माझ्या म पुतण्याच्या ऑफिसवर सावेडीच्या उपनगरात तो ऑफिसला बसलेला होता काही कार्यकर्त्यांना घेऊन त्याच्या म तिथं जर पंचवीस पोलिसांना जाऊन त्याचा ऑफिस जर चेक करीत असून तर हा कुठला प्रकार आमचा शरद पवार नावाचा एका गावचा सरपंच चिचोंडी पाटीलचा पन्नास पोलीस जाऊन त्याला जर ग्रामपंचायतमध्ये ओढून त्याला दमबाजी केली हा कुठला प्रकार ही कुठली दडपशाही हे सगळं चुकीच्या पद्धतीने या प्रशासनाला हाताशी धरून अहो माझ्या आज आज दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये जे अधिकारी काम करतात ज्या वेगवेगळ्या टेबलवर काम करणारे बहुतांश कर्मचारी हे उत्तरेचे आहेत त्यांना काल परवा खात्रीदायक बातमी एका एका मिटिंगद्वारे सांगितलं सगळ्यांना मोबाईल काढून आणि सांगितलं शेवटच्या टप्प्यात जेवढं करता येईल तेवढं करा त्याचाच प्रकार मी ऐकलं मी एका शेवगावच्या भाषणात सांगितलं पण त्याचा प्रकार समोर आला ना अधिकाऱ्यांनी बोगस मतदान केलं अधिकाऱ्यांनी निवडणुकीच्या त्या ठिकाणी टेबलवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी बोगस मतदान केलं कर्मचाऱ्यांनी बॅलेट ठेवलं भाजपच्या उमेदवाराचं हा माझ्या किती मा, ही मा, लोकशाहीत नाही राहिलं लोकशाहीची हत्या आहे लोकशाहीचा खुन्या अहो गृहमंत्र्यांचं तर आहेत पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे गुन्हेगार शोधाना आत्ता मला त्या सकाळपासून दहा वेळा फोन आल्या आमच्या श्रीवंदा मतदारसंघातल्या बनपिंपरी गावामध्ये भूत ताब्यात घेतलं त्या पी आयला मी दहा वेळा फोन केला हा जातो पाहतो मी फोन केल्यानंतर पोलीस गाड्यासुद्धा काढून घेतल्या हा प्रकार चुकीचा आहे ना बनपिंपरीमध्ये आत्ताच्या परिस्थितीत जर भूत कॅप्चरिंग होत असेल तर हे कोणचं आहे ही कोणची परिस्थिती याचा अर्थ पोलीस प्रशासन हे पूर्णपणे मॅनेज आहे Okay. पोलीस प्रशासन म्हणजे कर्मचाऱ्यांना नाही पण हे अधिकारी पूर्णपणे मॅनेजचे एका डीवायस पीने आमच्या राष्ट्रवादीच्या शेअर अध्यक्षाला दम देऊन सांगितलं तू जर या निवडणुकीत एक्झिट नाही घेतले तर तुझ्या चारिटचा गुन्हा दाखल करू बघ हा पालकमंत्र्यांचा फोन एका डीवाय एस पीने सांगितलं एका पी आयने ने माझा फक्त टेटस ठेवला म्हणून माझ्या नालेगावच्या कर्मपराला दिवसभर पोलीस स्टेशनला उचलून उचलून आणि कारण काय सांगितलं खेचण्याचं काय म्हणतात ना सत्ते साथी, सत्ते साथी का काय अरे जे चांगल्या घरचे पोर चांगली परिस्थिती सक्षम घरच्या पोरांना त्या पद्धतीच्या आरोपामध्ये तुम्ही दिवसभर बसून धावता म्हणजे किती गैरप्रकार आहे ना साहेब म्हणजे सत्तेसाठी म्हणतो सत्तेसाठी भुकेलेले लोक आहेत अहो तुमच्या पाया खाली वाळू सरकली तुम्हाला पराभव मान्य झाला ना म्हणून हे सगळ्या गोष्टी केल्या निवड त्याच्यापेक्षा तुम्हाला जर गंभीर आमच्या बाबतीच्या गंभीर काही गोष्टी सांगितल्या ना तुम्ही शॉक होता शॉक होताना तुम्ही अरे तुम्ही राजकारणात देवडा टोकाला जाता